आज झालेल्या राज्य मंत्रिमंडळ विस्तारात सांगली जिल्ह्याला स्थान मिळाले नसल्याचे अखेर स्पष्ट झाले. मावळत्या मंत्रिमंडळातले मंत्री सुरेश खाडे, सुधीर गाडगीळ, गोपीचंद पडळकर यापैकी एकाला मंत्रिपद संधी मिळेल अशी शक्यता होती. त्याचबरोबर शिवसेना शिंदे गटाचे आमदार सुहास बाबर यांनाही मंत्रिपदी संधी मिळते का याविषयी उत्सुकता होती. परंतु आज मंत्रिमंडळाचा संपूर्ण विस्तार करण्यात आलाय. आता पुढे विस्ताराची शक्यता नाही आणि अशा स्थितीमध्ये सांगली जिल्ह्याला एकही मंत्रिपद मिळालं नाही असं स्पष्ट झालंय. यापूर्वी अपवादानेच असे झाले होते. त्याचबरोबर कोल्हापूरमधून चंद्रकांत पाटील आणि प्रकाश आबिटकर आणि सातारा जिल्ह्यातून शिवेंद्रराजे भोसले, जयकुमार गोरे आणि शंभूराजे देसाई यांना संधी मिळाली. मात्र सातारा, कोल्हापूरला मोठं स्थान मिळत असतानाच सांगली जिल्ह्याला या विस्तारामध्ये प्रतिनिधित्वही मिळालेलं नाही. त्यामुळे सांगली जिल्ह्यातील सुरेश खाडे, गोपीचंद पडळकर आणि सुधीर गाडगीळ यांच्या समर्थकांची निराशा झाली. त्याचबरोबर अनिल बाबर यांचे सुपुत्र सुहास बाबर यांना संधी मिळेल असे वाटत असताना त्यांनाही संधी मिळालेली नाही. एकंदरीतच मंत्रिमंडळ विस्ताराच्या पार्श्वभूमीवर सांगली जिल्ह्याची राजकीयदृष्ट्या मोठी निराशा झाली.